नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी एक GR लाडक्या बहिणीसाठी eKYC करण्याबाबत प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर पाहूया त्या GRमध्ये काय सांगितलं आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेसंदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदींच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणन करेल असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे eKYC करावयाचे आहे. महिला आणि बालविकास विभागाची सब AUA सब KUA म्हणून UIDAIने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला आणि बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्याची बाब शासन विचाराधीन होती. मित्रांनो, आता शासन परिपत्रकात काय नमूद करण्यात आले आहे ते पाहूया. शासन परिपत्रक. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. 2. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेच्या https://ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष eKYC बाबत करावयाच्या कार्यवाहीची माहितीचा फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्यांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी eKYC करणे बंधनकारक राहील. मित्रांनो, पाहूया पुढे eKYC करण्याची प्रक्रिया दाखवली आहे.
परिशिष्ट अ, मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ekyc बाबत करावयाच्या कार्यवाहीच्या माहितीचा फ्लोचार्ट. सर्वात अगोदर दिलेल्या वेबसाईटवर लाभार्थ्यांनी https://ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला व्हिजिट करा. नंतर मुखपृष्ठावरील eKYC बॅनरवर क्लिक करा आणि eKYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा, तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. तर त्यानंतर आपले eKYC याआधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर तुमची ही KYC झालेली असेल तर eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल आणि तुमची eKYC झालेली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासलं जाईल. यादीत नाव नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश प्राप्त होईल. जर यादीत नाव असेल तर लाभार्थ्याच्या आधार लिंकेड मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. नंतर eKYC पृष्ठावर पती व वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा, तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. नंतर पती व वडील यांच्या आधार लिंकेड मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. नंतर तुमची वैयक्तिक माहिती ते नमूद करा. ते झाल्यावर तुम्हाला सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. तरी व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.